शासनाचा कुठलाही कार्यक्रम असो तो आप, तो अमोल पूर्ण होत नाही तुझी लावणीची अदाकारी पाहून अनेक नृत्य लावणीच्या पोटावर पायी येतील की काय अशी भीती वाटते तू शासकीय नृत्य कोणत्या पदावर आहेस ती झडपीला लिपीक म्हणून आहे तुला अभिनयाची आवड कशी निर्माण झाली आमच्याकडं घराच्या समोरून लग्नाच्या वराती आहे आणि तिकडे नाचणाऱ्या खूप त्यावेळेस वरातीत मुली यायच्या ते बघून मला असं वाटायचं की मी नाचायला शिकलं पाहिजे आणि ते लावणी म्हणजे डान्स मला आला पाहिजे अशा पद्धतीनं मी त्याच्यात मला रस निर्माण झाला मला वाटायला लागलं की मी शिकलं पाहिजे आणि मला आलंच पाहिजे लावणीकडे कधी वाढ लावणीकडं आधी मी डान्स करायचं तर असा छोटा मोठा क्लासिकलला फार महत्त्व द्यायचं कारण का त्यातून मला डान्स कॉम्पिटिशनसाठी मला तिकडून प्राईज मिळायचं पण नंतर असं मला कळलं की मी लावणी केली तर अजून सुंदर दिसेल आणि त्यातून लोक पैसे पण देतात आणि मला तेव्हा खरं तर पैशांची गरज होती मी लहान असताना तशा परिस्थिती होती अगदी कासोटा नेसून नृत्य करताना थोडा अवघडण्यासारखं होत नाही का सुरुवातीला व्हायचं खरं तर आता सवय झाली त्याची लावणी क्षेत्रातील तुझा आदर्श करून आता मला लहानपणापासून विटाबाई भाऊ मांग ह्या खरं तर मला ऐकायला मिळत होतं पण मी त्यांना कधी पाहिलं नाही पण चित्रपटात पाहिलं ते मी उषा नाईक त्यांना आणि मी असं म्हणतो की मला ज्या आईनं जन्माला घातलं ती माझी आई पण लावणीला माझ्या जन्माला घातलं त्या उषा नाईक मी त्यांना बघूनच मी सगळ्या लावण्या शिकलो आहे तू लावणी करताना कोणत्या नृत्यांग डोळ्यासमोर ठेवतोस उशा नाही या पोशाखातून तू सहजपणे वावरताना तुझ्या क्षेत्रातील अधिकाऱ्यांना किंवा ओळखीच्या लोकांना तुला ओळखलं नाही असं कधी घडलं आहे का खूपदा आहे असं की मी जेव्हा शर्ट पॅन्ट मध्ये फिरतो ऑफिस मध्ये आणि नंतर मग मी आलो तर मी हाक मारली तर ते बाजूला व्हायचे कारण का त्यांनी मला आधी कधी पाहिलं नव्हतं जेव्हा ओळख होते मग तेव्हा म्हणतात अरे हा तूच आहेस का अशा गोष्टीला तू कसा समोर गेलाय कधी कधी असं झालं आहे की मी जेव्हा प्रोग्राम करून स्टेजवर येत असतो कधी मला लोकांनी बघितलेलं नसते आणि जेव्हा मी पॅन्ट शर्टवर पुन्हा येतो तेव्हा मला कुणी बोलवतच नाही मग मला असं मनातनं वाटतं की अरे हे एवढं लोक माझ्यावरती आणि मला आता पण कोण दिना झाले नंतर कुणीतरी सांगतं तो लावणी केलेला आहे ना तू मग नंतर माझ्याकडं डोकं घेतात तेव्हा असं नर्वस झाल्यासारखं वाटतं बरं तुला अधिक आनंद कशामध्ये आहे नोकरीमध्ये की नृत्यांगणामध्ये मला नृत्यामध्ये खूप आनंद आहे खूप म्हणजे खूपच आनंद आहे नोकरी हा माझ्या पोटाचा विषय झाला पण मला आनंद मिळतो तो नाता तुम्ही मला वाटतं माझं आयुष्य सगळं नात होता ज्या पद्धतीने तू नृत्य करतोस तुझे मित्र परिवार नातेवाईक यांच्यामध्ये याबाबत कशी चर्चा असते आता पहिल्यांदा खरंतर चांगली चर्चा नव्हती म्हणजे मी शाळेत असताना एक मी एकटाच बेंचवर बसायचा कारण मी स्त्री पात्र करतोय म्हणून कोणी माझ्या बरोबर किंवा माझ्या बेंचवर कोणी बसतच नव्हत्या पण जेव्हा माझी ओळख झाली जेव्हा मी लोकांमध्ये फेमस झालो प्रसिद्धी आलो तेव्हा मात्र दोन बसतात एका बेंचवर तिथे तीन तीन चार चार बसायला लागले असा मला अनुभव आला थोडाफार की लोकं अशी करतात आणि काही जणांनी मला असं सांगितलं काय नाही होत नाच तू मी आहे तुझ्या पाठीशी सगळे करतात तू काय वेगळा नाहीस तुझी आवड ज्याच्यात आहे ते तू कर असे पण काही लोकं मला मित्र माझे नातेवाईक खरं तर माझ्या घरातली माझी आई का मला खूप सपोर्ट करते ती मला सांगते तू करत राहा लोकाशी बोलते तुझं ध्येय काय कला क्षेत्रातलं ध्येय म्हणाल तर मग मला माझी नृत्य शाळा काढायची कारण का आजही अजून मुलं मुली त्यांना शिकायला मिळत नाही जे कोणी पैशाविना शिकायचे राहिल्यात ना त्यांना मला लावणी लोकनृत्य शिकवायचे तू बाग त्यांना मला शिकवायचा हे माझं ध्येय या क्षेत्रात येणाऱ्या तरुणांना तू काय संदेश संदेश देतील घाबरू नका तुम्हाला जर स्त्रीपात्र करायचं असेल ना नक्की करा कोणी नावं ठेवतील कोणी काय म्हणतील कोणी काय म्हणतील मी ते शब्द तुम्हाला कधीच सांगणार नाही पण त्याला भिवू नका तुम्ही निर्भीडपणे पुढे या आणि तुम्ही बिनधास्त नाचा एकदा तुम्ही नाचायला सुरुवात कराल ना तेव्हा हे सगळे तुमचे भावा केल्याशिवाय राहणार नाही तुझ्या नृत्याची वैशिष्ट्य काय आता लोक जसं एका स्त्रीला भुलतात ना तशी बरीच तरुण तरुण मुलं जे आहेत त्यांना मी खूळ केले हे खरं वैशिष्ट्य आहे आमच्यात श्रीपात्र करणारी जी मुलं आहेत ना त्यांच्यामध्ये आम्ही पैदा लावतो ठरवून एखाद्याला कटवतो म्हणजे मला असं वाटतं की ती, ती भुरळ आहे ना ते माझं वैशिष्ट्य आहे खरं तर माझ्या नृत्यातलं माझ्या अभिनयात तुझ्या दृष्टीकोनातून सर्वात कठीण लावणी कोणती बैठकीची लावणी जी तमाशाच्या फळात केली जाते ती खरं तर कठीण आहे कारण त्याच्यामध्ये खूप अभिनय आणि डान्स ठेराव लागतो जाण असावी लागते अभिनयाची जाण असावी लागते खूप काही त्याच्यामध्ये आधीपासून केलं जात केलं पाहिजे तरच ती येते मला वाटते बैठकीची अवघड आहे जाणीव चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव